New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीस एक वर्षाची मुदतवाढ. इचलकरंजी शहरात साकारले जात असलेल्या न्याय संकुलनाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे होते. येथील दिनांक इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवारी खेळमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे यांनी गत 2 वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेल्या न्याय संकुलनाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन यावेळी advocate Mehboob Bandar, advocate SN Mudgal, advocate MY Sahasrabuddhe, advocate Arun Badve, advocate Kandle, advocate AT Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्वच सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. या निर्णयाने इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासातील हा सुवर्ण दिनच म्हणावा लागेल. सर्व गटतट बाजूला ठेवत सर्वच सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी advocate Irfan Jamadar, advocate DD Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. याप्रसंगी advocate Altaf Mujawar, advocate Vivek Tambe, advocate Vishal Jadhav, advocate Abhijit Mane, advocate Badve, advocate Sunil Bhosale, advocate Ramesh Jamdade, advocate Neeta Parit, advocate Anurag Kulkarni, advocate Sudhir Maske आदी उपस्थित होते. आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकटे यांनी मानले.